देशात लोकसभेची निवडणूक जी आहे ती लागलेली आहे आणि त्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे तो पूर्णपणे चर्चेत आहे. कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होते ते ननंद विरुद्ध भाऊजय अशाच पद्धतीची लढत होते आणि त्याच अनुषंगानं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती एकदम जोरदार सुरू आहे. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जी आहे ती घोषित करण्यात आलेली आहे. तीन वेळा बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. आत्ता चौथ्या वेळेस पुन्हा एकदा सुप्रिया सुळे मैदानात आहेत. तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसने जागेवरती दावा केलेला आहे. अद्याप महायुतीकडून उमेदवार जरी जाहीर केला नसला तरी मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाले आणि तशी रणधुमाळी देखील सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून सुनेत्रा पवार इंदापूर तालुक्याचा दौरा करतायत. इंदापूर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो अक्षरशः पिंजून काढतायत. जे कार्यकर्ते यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार यांच्या गटात होते किंवा एक राष्ट्रवादी होती, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि त्यानंतर राष्ट्र हे दोन गट निर्माण झाले आणि त्यानंतर खरी कार्यकर्त्यांपुढे पेच निर्माण झालेला आहे की नेमकं काय करायचं. आणि याच गोष्टीवर आपण बारामती कोणाची, शरद पवार की अजित पवार या मुद्द्याला घेऊन चर्चा करतोय. माझ्याबरोबर बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत ढोले आहेत. जे श्रीमंत ढोले यांनी महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी श्रीमंत ढोले यांचा याच लाखेवाडीच्या माळावरती पक्षप्रवेश झाला होता. खुद्द शरद पवार हे या पक्षप्रवेशासाठी आले होते आणि हा पक्षप्रवेश महाराष्ट्रात चर्चेचा विषय झाला होता. मात्र आता त्यांनी शरद पवार यांचं नेतृत्व सोडलेलं आहे. अजित पवारांचं नेतृत्व मान्य करत ते आता अजित पवारांबरोबर आहेत. कसा चाललाय प्रचार?
आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सध्याच्या राजकारणाच्या परिस्थितीमध्ये सुनेत्रा वहिनी पवारसाहेब यांचं प्रचार हा धडाडीने सुरू आहे. या इंदापूर तालुक्यामध्ये गाव टू गाव गावभेट दौरा पूर्ण होत आलेला आहे. सर्वांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप या महायुतीच्या माध्यमातून सुनेत्रा वहिनीचा प्रचारात आघाडी आहे.
असं म्हटलं जातं की राजकारणी सोयीप्रमाणे आपला डाव टाकत असतात. तुम्हीही सोयीप्रमाणे डाव टाकलाय असंच म्हणावं का? कारण तुम्ही अगोदर हर्षवर्धन पाटलांबरोबर अर्थात भाजपबरोबर होता, भाजपला सोडलं, शरद पवारांबरोबर गेलात, शरद पवारांनाही सोडलं, आता अजितदादा स्वीकारलाय. कशी भूमिका मांडताय मतदारांपुढे?
आज या देशाच्या राजकारणामध्ये विकासाला महत्त्व आहे.
विकास करायचा असेल तर अजितदादाशिवाय या इंदापूर तालुका आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यांना पर्याय नाही. मी भाजपमध्ये होतो, स्थानिक मतभेदामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो, घड्याळ्याच्या साथ घेतलेले होते आणि आताही घड्याळ्याबरोबरच आहे. त्यामुळं अजितदादाच्या विचाराशी आम्ही आज आता ठाम आहे.
ज्यावेळी आपण ग्राउंडवरती काम करतो त्यावेळेस मतदार तेच आहेत. आपण एक नेता म्हणून, स्थानिकचं नेतृत्व म्हणून आपण काम करत असतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, अजित पवार गट पडला, शरद पवार गट पडला, पण आता मतदारांपुढे नेमके कोणते मुद्दे तुम्हाला मांडावे लागणार आहेत की ज्या मुद्द्यांना पकडून सुनेत्रा पवार ह्या नवख्या उमेदवार आहेत, जसं सुप्रिया सुळेंचं काम आहे, पंधरा वर्ष नेतृत्व केलं आहे, आत्ता मात्र सुनेत्रा पवार त्यांच्या विरोधात आहेत, घरातलाच उमेदवार आहे, निवडून आणण्यासाठी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी कस लावावं लागणार आहे. मग मतदारांचा मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने मत परिवर्तन करणार आहात, काय नेमकं मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात पुढे?
भावनिकतेतून विकास होत नसतो. भावनेच्या आहारी जाऊन एखाद्या गावाचा, समाजाचा, दीनदलित शेतमजुराचा विकास होत नसतो. तर विकास करणारा नेता आणि विकासाचं काम करणारा माणूस अजितदादा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून रात्री अकरापर्यंत सर्वसामान्याचं, दिल दीनदलिताचं, गोरगरिबाचं, सामान्य जनतेचं काम करत असतात आणि मग त्यांच्याच विकासाच्या जोरावरती सामान्य माणसाला आज विकास हवा आहे. लोकांना आज विकासाची गरज आहे, लोकांचं काम करणाऱ्या नेत्यांची गरज आहे. म्हणून अजितदादा कसे काम करतात, अजितदादाच जनतेमध्ये सरस कसे आहात आणि अजितदादा सुप्रियाताईपेक्षा उत्कृष्टरित्या कशा पद्धतीने सामान्य द लोकांची कामं करतात हे आपण जनतेला पटवून दिलेलं आहे आणि देत आहोत.
तुम्ही जसं आता म्हणला की विकासाला महत्त्व आहे, अजित पवारच विकास करू शकतात आणि सकाळीपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या विकासा कामाचा झपाटा सुरू असतो आणि ते बघून आम्ही आता अजित पवारांबरोबर आहोत. मात्र तुम्हीच लोक होता की जे आमदार दत्तात्रय भरणेही तुमच्याबरोबर होते, सुप्रिया सुळेंबरोबर तुम्ही काम करत होता, त्यावेळी सुप्रिया सुळेंचं काम तुम्हाला एक नंबर वाटत होतं. आज मात्र तुम्ही म्हणता की अजित पवार हेच विकास करू शकतात, याचा अर्थ सरळ घ्यायचा की सुप्रिया सुळेंनी काम केलं नाही.
सुप्रियाताई ताईंना आमचा कोणताही विरोध नाही, पण भावनेच्या आहारी जाऊन भावनेच्या दृष्टीनं मतदान करणं हे आम्हाला पटत नाही. विकासाच्या बाजूने पुढच्या पन्नास वर्षाचा जर विचार केला, पुढच्या आगामी काळाचा विचार केला, अजितदादाचंच नेतृत्व या महाराष्ट्राला महत्त्वाचं आहे, म्हणून अजितदादाचं नेतृत्व आम्ही मान्य केलेलं आहे.
बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद गट जो आहे तो जवळपास सदोतीस अडोतीस हजार मतदानाचा हा गट आहे. लोकसभेची आकडेवारी जर आपण पाहिली तर साधारणपणे एक साठ पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान होतं. काय या मतदारसंघातनं स्थिती राहणार आहे?
सुनेत्रा वहिनी या महायुतीच्या उमेदवार आहेत.
एकंदरीत महायुतीमध्ये भाजप पक्ष आहे. या तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेबांचा हा मतदारसंघ आहे बावडा लाखेवाडी. आणि मग स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्याचबरोबर या बावडा लाखेवाडी मतदारसंघामध्ये गेल्या पाच दहा वर्षापासून आम्ही राजकारण करत आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे, लोकां समाजकारण केलेलं आहे. हे काम करत असताना लोकांच्या घराघरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे आणि मग त्या माध्यमातून महायुतीचं काम किती श्रेष्ठ आहे, महायुती कशा पद्धतीने विकास करणार आहे, आगामी काळामध्ये देशामध्ये नेतृत्व नरेंद्र मोदीचं कशा पद्धतीने पुढं चाललेलं आहे, देशामध्ये परदेशामध्ये कशा पद्धतीने भारत देशाची मान उंचवलेली आहे, हे आम्ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुनेत्रा वहिनींना कमीत कमी दहा ते पंधरा हजाराचं लीड हे मिळणार आहे याची मी ग्वाही देतो.
कसं शक्य आहे? कारण पाठीमागचा काही महिन्यांचा काळ पाहिला, ग्रामपंचायतच्या निवडणुका झालेल्या आहेत. तुम्ही ज्या गावच्या आहात त्याच ग्रामपंचायतमध्ये सहा पाच हे गुणोत्तर पाहायला मिळालं, मग हे शक्य कसं?
आज स्थानिक पातळीवरचे मुद्दे वेगळे असतात, जिल्हा परिषदेच्या मतदानामध्ये वेगळे असतात आणि हे देश पातळीवरचं मतदान आहे. यामध्ये देशाचं हित, दे देशाच्या विकासाचं हित हे जनता पाहत असते. देशाला प्रगतीपथावरती नेणारं नेतृत्व कोणतं आहे, सर्वसामान्य शेत शेतकरी शेतमजूर यांचं विकास कोण करू शकतो, सामान्य जनतेचा विकासासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणता नेता देऊ शकतो, हे याच्यातून जर पाहायचं असेल तर महायुतीचेच उमेदवार यामध्ये देऊ शकतात अशी सामान्य माणसाची मतं झालेलं असल्यामुळे त्या लोकांना जास्तीत जास्त आता जिल्हा परिषद मतदार गटामध्ये मतदान होणार आहे.
नुकतीच सुप्रिया सुळे यांची इंदापूरमध्ये जाहीर सभा पार पडलेली आहे. तुम्ही अजित पवारांना नेते म्हणता, विचार त्यांचा म्हणता, आमदार दत्तात्रय भरणे तुमचे नेते आहेत. सुप्रिया सुळेंनी थेट दोन हजार चोवीसला पाडण्याचा इशारा दिला आहे.
ताईचं एक वाक्य हे चुकीचं गेलेलं आहे. या तालुक्यामध्ये ओबीसी समाज हा भरपूर प्रमाणात आहे आणि ओबीसी समाजाने आपला नेता दत्तामामांना मानलेला आहे आणि हे धनगर समाजाला टार्गेट केलं अशी लोकांची भावना झाली आणि त्यामुळं ताईबद्दल असणारं सुद्धा प्रेम या तालुक्यामधील इतर ओबीसी समाजाचं कमी झालेलं आहे. कारण दत्तामामाला डायरेक्ट त्यांनी चॅलेंज दिलेलं आहे की तुम्ही आमदार कसा होताय ते मी पाहते आणि त्यामुळं दत्तामामाला मानणारा या तालुक्यामधील ओबीसी जो समाज आहे तो एकवटलेला आहे.
आमदार भरणे रस्त्याच्या कामामध्ये घोटाळा करतात, टक्केवारी खातात, हर्षवर्धन पाटील विरोधक म्हणून आजपर्यंत आरोप करत होते, हे ठीक होतं. मात्र इंदापूरच्या सभेमध्ये रोहित पवार ज्यांनी दत्तात्रय भरणेंबरोबरच काम केलेलं आहे, आजपर्यंत त्यांना ते योग्य वाटत होते, तेच रोहित पवार येतात आणि आमदार भरणे वीस टक्के कमिशन खातात असं थेट त्यांच्यावरती आरोप करतात. कसं बघता याचा उद्याच्या विधानसभा निवडणुकीवरती किती परिणाम होणार आहे?
हा राजकारणाचा आणि टीका टिप्पणीचा भाग आहे.
कोणताही मंत्री, लोकप्रतिनिधी रस्त्याच्या कामामध्ये पैसे खात नाही. हा राजकारणामध्ये टीका करण्यासाठी कोणती गोष्ट नसेल तर व्यक्तिगत पातळीवरती अशी खालच्या लेवलची टीका केली जाते आणि जर आपल्याकडे एखादा विषयच नसेल तर अशा पद्धतीने खालच्या पत पातळीवर टीका केली जाते, त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही.
आपल्याबरोबर लाखेवाडीच्या लोकनियुक्त सरपंच चित्रलेखा ढोले या देखील आहेत. मागील तीन दिवसापूर्वी सुनेत्रा पवार ज्या ज्यांच्याकडे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून पाहिलं जातं महायुतीच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या, लाखेवाडीमध्ये आल्या, महिला त्या ठिकाणी गोळा झाल्या होत्या. एकंदरीत कशा पद्धतीचा प्रतिसाद महिलांचा होता?
खूप चांगल्या पद्धतीचा प्रसि प्रतिसाद होता, कारण सुनेत्राताईंनी बारामती हायटेक किंवा एन्व्हाय एन्व्हायरमेंट फोरम आणि सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य असेल आणि जलयुक्त शिवार यासारख्या ज्या शासनाला पूर्वी माहीत नव्हत्या अशा पद्धतीचं त्यांनी स्वतः राबवून जलयुक्त शिवार शासनापर्यंत पोहोचवलं. पाण्याच्या पद्धती किंवा हागणदारीमुक्त गाव किंवा गावाचा विकास, म्हणजे मुळात काय आहे की देशाचा विकास हा गावाच्या विकासावरती अवलंबून असतो, म्हणजे मूळ आहे तो गावाचा विकास. मग विकासामध्ये त्यांचा जे हातभार आहे किंवा आज काटेवाडी असेल किंवा बारामती मतदारसंघ असेल तर बारामती मतदारसंघ एकवटून ठेवण्यामध्ये त्यांचा जो मोलाचा वाटा आहे तो फार महत्त्वपूर्ण आहे. आणि महिलांशी बोलताना अगदी त्यांच्या हृदयात अगदी दुधात म्हणजे धारा काढण्यापासून ते जनावरं आणि शेतातली कामं इथपर्यंत त्यांना सगळी माहिती आहे. हे महिलांना पटण्यासारखा हा मुद्दा होता, त्याच्यामुळे महिला त्यांच्यावरती फार खुशही झाल्या की बाबा ह्या आपल्या आपल्यासारख्याच ह्या बोलता आहेत आणि ह्या आपल्यातच एक जण आहेत की ह्यांनी पूर्वी हे सगळं अनुभवलेलं आहे. जरी दादा दादांचं विकासाचं समीकरण तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्राला जर फास्ट विकासापर्यंत पोचवायचं असेल तर दादा पोचवू शकतात आणि दादांचं पाठबळ असल्यानंतर त्या पद्धतीनं सुनेत्रा वहिनीसुद्धा त्यांचं काम व्यवस्थित करू शकतील. महिलांना त्यांनी रोजगाराच्या संधी निर्माण करून दिलेल्या आहेत. बारामतीमध्ये महिला रोजगार करत आहेत, तर आज इंदापूर तालुक्यात त्या चांगल्या पद्धतीने एखादा उद्योग सुरू केला तर महिलांना रोजगाराच्या संधी यातून मिळतील. म्हणजे महिला सक्षमीकरणाची भूमिका आज आज आपण पाहतो की महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे, पण हा मुद्दा त्यांनी एक पंधरा वीस वर्षापूर्वी स्वतः अंमलबजावणी त्याची केलेली आहे. म्हणजे महिला सक्षमीकरणाबाबत त्या अगोदरच जागृत झालेल्या आहेत. मग आज हा मुद्द्यावर आपल्याला लढावं लागणार नाही. हे जर पहिल्यापासून घडलं असतं तर आज आपल्याला त्याच्यासाठी हक्काची लढाई करावी लागली नसती, पण त्यांच्या माध्यमातून महिलांचे बरेच प्रश्न सुटतील असं मला वाटतं.
असं का पाहिलं जातं बरं त्यांच्याकडे की सुनेत्रा पवार ह्या नवख्या उमेदवार आहेत, सुप्रिया सुळे या अनुभवी आहेत, जुने आहेत, ग्राउंडवर, मग सुनेत्रा पवारांची ही पाठीमागची बाजू लोकांना माहीत नाही का?
कसं आहे की आत्तापर्यंत सु सुप्रियाताई एक खासदार म्हणून होत्या आणि त्यांना सर्वांनी पाठिंबा दिलेला होता. पवार कुटुंबीय असतील किंवा संपूर्ण बारामती मतदारसंघामध्ये त्यांना पाठिंबा दिलेला होता, मानाचं स्थान होतं त्यांना. आणि कसं आहे की महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर तो प्रभावीपणे हे दादा करू शकतात. सुनेत्रा वहिनींनी मागची धुरा सांभाळली, त्यामुळे दादा बिनधास्तपणे महाराष्ट्राचा विकास करू शकले.
ती जर धुरा त्या जर प्रत्येक वेळेला त्यांच्याबरोबर ॲक्टिव्ह राहिल्या असत्या किंवा फिरत राहिल्या असत्या तर त्याही लोकांपर्यंत प्रचलित झाल्या असत्या. पण त्यांचे जे आज आहे तो त्यांच्या कामाने त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे की त्यांनी बारामती आणि काटेवाडी त्या भागामध्ये जे काम केलेले आहे आणि त्याची दखल शासनाने सुद्धा घेतलेली आहे. फक्त काही त्यांना माहीत नाही असं नाही आहे, त्यांच्या कामाची दखल वेगवेगळ्या इंडस्ट्रीजनी घेतलेली आहे, वेगवेगळ्या भागांमध्ये महिलांनी घेतलेली आहे, वेगवेगळ्या म्हणजे त्या पोचलेल्या आहेत. फक्त कसं आहे की एक खासदार म्हणून ओळख निर्माण करायसाठी प्रयत्न तर शंभर टक्के करत आहेत आणि आम्ही सगळेजण करणारच आहोत की त्या लोकांपर्यंत पोचतील. त्या माहीतच नाहीत असं बिलकुल नाही, त्या महा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहेत म्हणून तर त्या माहीतच आहेत, पण आज महिलांसाठी त्या एक वेगळ्या पद्धतीने आजपर्यंत काम करत आहेत. त्यांच्या कामाची दखल सगळ्यांनी घेतल्यानंतर त्या एक वेगळ्या पद्धतीच्या खासदार म्हणून सुद्धा आपलं नाव लोकसभेमध्ये करतील.
तुम्ही सुप्रिया सुळेंना पण जवळून बघितलेलं आहे. याच मैदानात सुप्रिया सुळे बऱ्याच वेळा आलेले आहेत, तुमच्या संबंधित त्यांच्याबरोबर आलेले आहेत. आत्ता सुनेत्रा पवार यांनाही तुम्ही जवळून बघताय, दोघींमध्ये काय नेमका फरक जाणवतो?
ताई धडाडीच्या आहेतच, त्याच्याबद्दल काही नाही. पटकन निर्णय आणि निर्णय क्षमता चांगली आहे त्यांची आणि एखादं कामाचं सांगितलं की त्याचा फडशा पाडतात. पण सुनेत्रा वहिनींना ती संधी मिळाली नाही कधी, त्यामुळे कदाचित त्या रा त्या तिथपर्यंत पोहोचल्या नसतील. पण ज्या वेळेला संधी येते त्यावेळेला मात्र माणूस नक्कीच त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करतो. सुनेत्रा वहिनी कॉन्फिडंट आहेत. एका शेतकऱ्यापासून ते उपमुख्यमंत्र्याच्या पत्नीपर्यंतचे त्यांनी सगळे भूमिका निभावलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या ह्या बाबतीत कुठं कमी पडतील असं नाही. त्यांना संधी मिळाल्यानंतर त्या प्रत्येक संधीचं नक्कीच सोनं करतील आणि आपली पण छाप एक समाजापर्यंत पोहोचवतील हे मात्र निश्चित आहे.
इंदापूर विधानसभेमध्ये सुप्रिया सुळे यांना बाजूला करत अजित पवारांना का साथ द्यायची किंवा अजित पवारांबरोबर का राहायचं किंवा सुनेत्रा पवार यांना खासदारकीला आपण का निवडून आणायचं की सुनेत्रा पवार यांचंही काम हे वाखाणण्याजोगं आहे. केवळ चार भिंतीच्या पलीकडे ते राहिल्या, माध्यमांसमोर ते आले नाहीत म्हणून त्यांना आपण नौका उमेदवार म्हणू शकतो. मात्र त्यांचा पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर त्या देखील त्याच तितक्याच पटीनं काम करू शकतात, त्याच पटीनं त्या मतदारसंघाचे प्रश्न जे आहेत ते मांडू शकतात. आणि ढोले कुटुंबासारख्या अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांना आम्ही विजयी करूच. अर्थात मतपेटीमध्ये ही सर्व मतं कैद झाल्यानंतर बारामती कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची, हे सिद्ध होणारच आहे. तुर्तास इथंच थांबू. Devara Khunde, I mirror digital.